हेच तर तुमच्याही बाबतीत घडतं, माझ्याही बाबतीत घडतं. त्याला आपण काही बदलू शकत नाही की काय, त्याला एक्सचेंज नाही आहे दुसरं कोणतं. हाय हॅलो नमस्कार, मी jayashri पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तर तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा आहेत त्या पूर्ण होते ही बाप्पाचरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे की दोन तीन दिवस झाले मी माझी जी तब्येत आहे ती थोडी ठीक आहे, म्हणजे तब्येत बॉडी पेन जास्त होत होता, त्यामुळे काही व्हिडिओज बनवले नाही आहे. आणि ही वेदर चेंजेस आहे ना, त्यामुळे जास्तच प्रॉब्लेम येतो आहे. I think sound चालू होतं वाटतं. आणि साऊंड इथे ना थोडंसं तुम्हाला आवाज येईल स्पीकरचा. समोर लग्न आहे, त्यामुळे लग्न घर म्हटल्यावर आता गाणी वगैरे चालू राहणारच आहे. हे बघा इकडे. आणि मग माझं थोडंसं आता कसं हे होईल की गाण्यामुळे मी थोडंसं काही शूटिंग करायची नाही, तर सॉरी बॅकग्राऊंड नॉईजसाठी. तर जो मेन पॉईंट आहे तो मी आज तुम्हाला सांगते लगेच. काय झालं की सगळ्यांच्या बाबतीत हे घडत असतं की वेदर चेंजेसमुळे, तर त्यामुळे काय होईल की खूप बॉडी पेन होतं, जॉईंट्स पेन आहे तिथे पण दुखते आणि सीझर झालेल्यांचं पण तसंच असतं आणि खरंच त्रास होतो. कितीही काही म्हणा तुम्ही, अगदी कितीही काळजी घेतली ना आपण तरीही त्रास होतोच. वेदर तसं असलं का खरंच दमट वेदर असेल तर नक्कीच त्रास होतो. या आवाजामुळे ना तुम्हाला आवाज येतो का नाही माहीत नाही आहे, पण आता मी तुमच्यावर नक्की शेअर करते एक छानपैकी टी रेसिपी, खूप सोपी आहे. गुळाचा चहा तुम्ही नक्की ऐकलेला आहे, अरे हो सर्वांनी ऐकलेलं आहे खरं गुळाचा चहा. पण मी आपण नेहमी बनवतो तो गुळाचा चहा बनवता दुसरा बनवणार आहे, दुसऱ्या पद्धतीने बनवणार आहे. तर चला ती रेसिपी शेअर करते तुमच्याबरोबर. आणि पुढे आता मी व्हॉइस ओव्हर देणार आहे, जास्त मी शूट नाही करणार आहे ह्या टाईममध्ये, डायरेक्ट व्हॉइस ओव्हर करेल. चला आता दूध घेतलेलं आहे इकडे आणि दूध गरम होत आलेलं आहे आणि चांगली उकळी येऊन द्यायचे. त्यानंतर गूळ टाकायचा आहे, पण गूळ न टाकता मी गुळाची पावडर टाकणार आहे. तर इथे मी ऑलरेडी अर्धा यूज केलेला आहे, पण आता मी हे नाही टाकणार आहे. ही गुळाची पावडर आहे, ती पॅकेट भानुदासने आणलेलं आहे. तर त्यांनी ही पॅकेट आणल्यानंतर ते बोलले की सेम कॉफी करतो आपण तसंच करायचं आहे. तर हे पॅकेट मी खोललं आहे, आता याच्यामध्ये पावडर तुम्हाला दाखवते. इकडे दूध उकळते तर मी कपमध्ये पावडर टाकते, जेवढी आपल्याला हवी तेवढी, जेवढा चहा गोड हवा तेवढं आपल्याला पावडर टाकायची आहे. पण मी म्हणेन एक पूर्ण पॅकेट टाका तर चांगली चव येईल. अर्धी तुम्ही पाहिली ना तर यूज करून पाहिली, अर्धी टाकली तर मला काहीच चव लागली नाही आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत दूध आणि चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि मग टेस्ट करायचं आहे. या पावडरमध्ये चहा पावडर मिक्स असते, त्यामुळे चहा पावडर टाकायची गरज नाही आहे. आणि बाहेर तुम्ही कुठे ट्राय केला असेल, गुळाचा चहा पिला असेल तर सेम तशीच टेस्ट लागते.
चहा पिऊन झाल्यानंतर मग झाडलोट करायची आणि संध्याकाळचा टाईम झालेला होता. तर इकडे आता ही का खेळते आणि ती झोपेतून उठल्यानंतर मग ब्लँकेट तसंच होतं आणि त्यानंतर ती लागली खेळायला. मग सगळं काय स साहित्य होतं ते बाहेर काढलं तिने आणि एक करायला गेलं का ती म्हणते मला करायचं, मी ब्लँकेटची घ घडी घालणार असं तिचं म्हणणं. अजिबात घालून देत नव्हते. मग तिला खेळवत खेळवत तिला मग ब्लँकेटची घडी घातली आणि जे काही खेळणे पडलेले होते ते उचलून ठेवत होते. हे आता माझं नेहमीचं रुटीन झालेलं आहे. सकाळ संध्याकाळ हे मला करावंच लागतं. ती सर्व काही खेळणे काढून ठेवते आणि उच उचलू पण लागते आणि पण मलाच सर्व व्यवस्थित करून ठेवावं लागतं. आणि तिला मी सांगत होते तू एक तर बॉक्स ठेवून दे नाही तर ब्लँकेटची घडी घाल, काय करणार असं आमचं दोघांचं संभाषण चालू होतं. तर नाही मी बॉक्सबरोबर खेळते, व्यवस्थित ठेवते, तर ते व्यवस्थित करणं ठेवा. तिने सगळं परत काढून ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत ब्लँकेटची घडी घातले. तर असं एका कामामध्ये तिला गुंतवून ठेवलं का मग माझं दुसरे कामं होतात. तर आता हे सगळं क पसारा उचलून घेते. ज्या घरात लहान मुलं असेल ना त्यांच्या घरात हा असा पसारा असतोच. खेळण्यांचा म्हणा किंवा काहीही पसारा घरभर असतो. किती तुम्ही चांगला क्लीन करून ठेवा, परत दोन मिनटांनी ते तसं होणार म्हणजे होणार. त्यामुळं जास्त विचार करायचा नाही, आहे तो पसारा तसाच पडून द्यायचा. जेव्हा आपलं मूल झोपेल त्यावेळेस सगळं आवरून ठेवायचं. मीही तेच करते. आणि मध्ये कामामध्ये आता तिचं चाललं की हे काय ते दाखव, मग तिला दाखवत होते. असं खेळवत खेळवत का काम करत असते. आणि हे बुक माझ्यासाठी खूपच उपयोगी पडलं, कारण की ते स्टिकसारखं आहे, मग पिक्चर्स आहे, ते पिक्चर स्टिक करायचे, परत करता येतं, परत लावता येतं आणि हे मॅचिंग करायचं आहे बुक. त्यामुळे तिला तर खूपच छान हे बुक आवडलेलं आहे. त्यामुळे माझं काम पटापट आता थोडंसं उरकायला लागलेलं आहे. ही तर माझ्यासाठी बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे, मी जी इहिकासाठी ऑनलाईन मागवते. कारण की काय होतं की आपण एकटे असतो. मग माझ्या या यूट्यूब फॅमिलीमध्ये सुद्धा अशा काही मैत्रिणी आहेत की त्यासुद्धा एकट्या असतील, घरी मूल बघायला, मूल सांभाळायला कोणी नाही आहे, मुलांकडे पाहण्यासाठी मुलांना सांभाळायला कोणी नाही आहे. तुम्ही एकट्याच असतील तर नक्की ही इन्व्हेस्टमेंट करा. याने काय होईल की तुमचं मूल कुठेतरी बिझी राहील आणि तुम्ही तुमचं काम करू शकता. तर ही बेस्ट इन्व्हेस्टमेंट तुम्ही नक्कीच करा. तर हे काय करते मी, बड्डेसाठी बोलवलं होतं, शेजारच्या भाभी आहेत ना त्यांच्या मुलाचा बड्डे, तर त्यांनी बोलवलं खरं, पण आम्हाला जायला काही टाईम मिळाला नाही आहे, बाहेर गेलो होतो त्यासाठी. आणि मग त्यांनी केक दिला, केक खाऊन टाकलेला आहे, समोसे, जिलेबी, चिवडा आणि केळ्याचे जे वेपर्स आहेत ते दिलेले आहेत. तर एवढे सगळे पदार्थ त्यांनी दिलेले आहेत. नको म्हटलं एवढं जास्त, केक दिला असतं तरी चाललं असतं, पण ठीक आहे, त्या भाभींनी दिलं आहे. आता हे थोडं थोडं आम्ही खाऊ. आणि संध्याकाळची काय भाजी करावी हा एक प्रश्न खूप मोठा असतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तेच बोलले होते.
चालले आता दुपारचा भात आहे आणि दोन मला वाटतं एक का दोन चपाती शिल्लक असणार आहे, त्यामुळे ते काम होऊन जाईल. आता मला फक्त भाजी करते मी. भाजीचं चालले की छोले करू की बाकी दुसरं काही करू. छोले भटुरे करायचं होतं मला, पण भटुऱ्यासाठी जे म मैदा आणलेला आहे, दही नाही आहे. दही आता उद्या वगैरे आणेल मी, आता नाही आणणार आहे. आणि बघते, नाही तर छोलेच करेल, पुन्हा एकदा छोले भिजवून मग छोले भटुरे करेल. आता बघते काय करायचं आहे आणि तुमच्यावर नक्की शेअर करेल. दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे, त्यामुळे मी आता धूप लावते आणि धूप लावण्यासाठी मी स्टँड घेतलेला आहे, त्यामध्ये अगरबत्ती पण लावू शकते. अगरबत्ती संध्याकाळचं लावत नाही शक्यतो, मी फक्त धूपच लावते, कारण की धूपाने काय होतं की जे मच्छर आहेत तेही मरून जातात, बारीक बारीक किडे येतात तेही मरून जातात आणि त्यानंतर घरामध्ये एक छानशी पॉझिटिव्हिटी वाईब्स तयार होते. एक सुगंध धुपाचा म्हणतो ना आपण, तो मस्त प दरवळत राहतो. तर इकडे मी आता अंड्याचं आमलेट करणार आहे. तर आमलेट करण्यासाठी अंडे मी फोडून घेतलेले आहे. हो, घड्याळ आहे बरं का, खराब होईल तो. आणि आमलेट करायचं आहे आणि जो भात आहे तो फक्त परतणार आहे, जास्त शिल्लक राहायला नको. दोन चपात्यांवर आमलेट खाऊन जाणार आहे. <laughs> त्यानंतर तवा इकडे गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये मी आता लाल तिखट टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. फक्त कांदा टोमॅटो नाही ॲड करणार आहे, सिम्पलच आमलेट करणार आहे.
तर मस्तपैकी मोठे मोठे आमलेट केलेले आहेत आणि भातसुद्धा परतलेला आहे. आणि हो इकडे चला आता जेवण करतो आणि मग भांडे जेवण सर्व काय उरकून झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवते इहूनी काय केलेलं आहे. तर आम्ही जेवण करत होतो ना, तर हिने इकडे जो काय किचनमध्ये भांडे विसरले ते सर्व घेऊन आलेले आहे आणि तिचं खेळणं चालू होतं. आता खेळून झाले हा आमचं, आता एक एक वस्तू नेऊन ठेवायची हो ना, नाहीतर मम्मा काय करे, एक फटका देईल ठेवून. काय तर एवढे सगळे भांडे ते आता अशी घेऊन येते आणि हॉलमध्ये, हॉल खरं तिच्यासाठीच ठेवलं आहे मोकळा, इथे काहीच नाही ठेवत मी. पहिले होती इथे गादी ठे टाकलेली इथं झोपायला वगैरे, पण नाही आता हॉलमध्ये मोकळंच असतं. हे असं मॅडम करामती करत असतात. हो इहू हाय. चला चला आता आम्हाला जायचं आहे फिरायला, पण त्याआधी एक काम करायचं होतं, जे की मागच्या एका मा खूप दिवस झाले मी तुम्हाला सांगितलं होतं हे नळ खूपच गळतो आहे, आता खूपच गळायला लागलेला आहे. तर आता बघूया त्याचं काम पण करायचं आहे. आता फिरून येतो आणि नळ चांगला बंद करून जाते. पाणी गेले ना पूर्ण, त्याला बांधायची बांधले तुम्ही?
त्याला आहे त्याचं नाही निघलं.
तो वरतून खाली आले, कॉक बंद आणि चालू करायचा होता, त्यामुळे मी वरती गेलते आणि भानुदासने इकडे नळ लावून दिलेले आहेत. एक्सचेंज केले नळ, जो जास्त वापरत नाही तो इकडे लावलेला आहे आणि तो दुसरा त्याच्या जागी लावला आहे. असं एक्सचेंज ऑफर आहे. <laughs> बघूया आता, त्रास तर कमी होईल, कारण की खूपच आवाज येत होता आणि बिल्डिंगमध्ये पण आवाज यायचा, त्यामुळे नको वाटायचं. आपल्यामुळं दुसऱ्यांना कोणाला त्रास व्हायला नको, आपल्याला वाटतंच की नाही, त्यामुळं ते करून टाकले आहे आज. आता तो एक तर टेन्शन नाही राहणार माझ्या मागं, कारण की काम करता करता नळ सारखंच मला तिथे थांबावं लागायचं बंद करायला आणि तो आवाज सारखा टिप टिप टिप, त्यामुळे डोकं खूप दुखायचं आणि घरात असा आवाज असला का योग्य नाही वाटत ते सारखं घरामध्ये आवाज आलेलं. तर ते नीट करून घेतलेलं आहे आज. आणि आजचं रुटीन तुमच्यावर मी शेअर केलंच की Evening routine म्हटलं तरी चालेल, कारण खूप संध्याकाळी मला वाटतं तीन साडेतीनला मी सुरू केलं आणि त्यानंतर माझं जे काम सु रुटीन होतं ते मी तुमच्यावर शेअर केलं. आणि मी तुम्हाला बोलले की काय असतं की बॉडी पेन रिकवर व्हायला वेळ लागते आणि खरंच आज तरी मला ठीक वाटतं आहे. दोन दिवसापूर्वी जेवढं त्रास व्हायचा त्यापेक्षा आज मला चांगलं वाटतं आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवू शकले. आणि हे सर्वांच्या बाबतीत होतं, असं नाही की माझ्याच बाबतीत झालं आहे. आणि हे हवामान बदल जे असतं ना, वेदर चेंजेस असतात ना, त्यामुळे जास्त त्रास होतो. आता पावसाळ्यातून हिवाळा, हिवाळ्यातून परत उन्हाळा सुरू व्हायला लागला का त्यावेळेस पण आपल्याला नक्कीच त्रास होणार आहे. व्हायरस वगैरे इतकं येतात ना, मग काय विचारायचंच नाही. मग त्यासाठी आपली बॉडी त्या ऋतुमानानुसार बदलण्यासाठी आपली बॉडी काय करत असते की डेव्हलप होत असते. मग तेवढ्या त्या दरम्यान त्या पिरियडमध्ये आपली बॉडी जास्त पेनफुल होते. आणि ज्यांचं सीझर झालेलं आहे, ज्यांना जॉईंट इश्यूज असतील, कारण की ना काय होतं सकाळी उठल्यानंतर जॉईंटला जिथे जे जॉईंट आहे तिथे जास्त पेन होतं, मग त्यांना तर खूपच त्रास होतो. उन्हाळ्यात तर एवढं नाही, पण हिवाळ्यामध्ये जास्त त्रास होतो. ज्यांचे हाड मोडलेले आहे किंवा जे ते ब्रेक झालेलं आहे अशा ठिकाणी खूपच त्रास होतो. त्यामुळे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि मी मी तर म्हणेन की आराम थोडा कराच, काम थोडं करा पण आराम आधी करा, मग नंतर कामं तर चालूच राहतात, ते कोणालाच नाही चुकलेले. सो हा हे तर तुमच्याही बाबतीत घडतं आणि माझ्याही बाबतीत घडतं, त्याला आपण काही बदलू शकत नाही की काय, त्याला एक्सचेंज नाही आहे दुसरं कोणतं, ते करावंच लागणार आहे. प्रत्येक गृहिणीला हे करावंच लागणार आहे. चला, होप सो आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अशाच एका चांगल्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.